प्रवीण भगवान नांगरे.
काय झालं? गाडी ST कुठून कुठं चालली होती आणि गाडीचा नंबर सांगा.
गाडी माझी गुहागरवरनं स्वारगेटला चाललेलो आणि मी पाठीमागे ते टोल नाका आहे ना, तिकडून गाडी जाणारा, तिथे येत असताना एका ट्रकवाल्याने माझी गाडी दाबली. माझी गाडी त्या दोन्ही रस्त्यामधल्या डिवायडरला थटून काहीतरी अपघात झाला असता. मग ही इथं आल्यानंतर मी इथं आलो आणि त्या ड्रायव्हरला फक्त विचारलं, दादा कशासाठी मला अशी दाबादाबी केली, माझ्या गाडी अपघात झाला असता. मग त्या ड्रायव्हरला विचारत असताना हे टोल नाक्याच्या माणसानं नाही सरळ येऊन मला मारायला चालू केलं. मला आई म्हणून शिवाय पोटात माझ्या लाता, हे कपडे फाटले, ते हे नाकातनं रगा द्यायला, इथं तोंडाखाली इथं लागलंय आणि माझे हे बरकडे पण दुकानात, ही गुडघ्याची वाटी आता दुकानाला, कारण उडून उडून लाथा मारले. 10-15 जण होते मला मारायला. मला पण तेवढ्यांनी मारलं नाही, कंडक्टरला पण तेवढ्या जणांनी मारलं.
हो, ह्यांना मारायला किती जण होते?
10-15 जण.
हां.
10.
तुम्ही
शर्ट होते, blue shirt.
Blue shirt.
आणि आतमध्ये गाडी
व्हिडिओ दाखव.
गाडीत येऊन सुद्धा मारत होती. बारकी पोरं रडत होती.
माझी ना एवढी मी त्यांना हात जोडून.
प्रवाशांना त्रास झाला.